सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज शिवसेना पक्षाकडून आम्ही प्रियदर्शन साठे यांचा महापौर पदाकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
चालू आहे. मी काय
त्याचबरोबर प्रियदर्शन साठे यांचाच उपमहापौर पदासाठी सुद्धा आम्ही अर्ज भरलेला आहे.
महापौर आणि उपमहापौर दोन्हीच उमेदवाराची नावं सांगा.
प्रियदर्शन बाळासाहेब साठे दोन्हीकडे त्याची एकच.
दोन्हीकडे.
रिस्टार्ट केला परत. मी काय करणार त्याला?
आम्ही
जाऊ, चला घ्या तुमचं.
बापू, संख्याबळचं कसं गणित आहे तुमच्याकडे? संख्याबळचं गणित कसं?
शिवसेना फॉर्म भरत असताना काँग्रेस पक्षाला आम्ही विनंती करतोय, तसेच आमच्या मित्र पक्षांनाही विनंती करतोय की प्रियदर्शन साठे हे अतिशय एक उमदा कार्यकर्ता आहे, त्याला महापौर पदाकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, याकरता आम्ही सर्व बाकीच्या पक्षाला सुद्धा विनंती करत
एमआयएमला सोबत
आहोत. नाही, त्यांनी स्वतंत्र फॉर्म भरला.
बापू, खरं तर भाजपकडे पुरेसे संख्याबळ आहे, मात्र त्यांचं केवळ उमेदवार बिनविरोध होऊ नये यासाठी केलेली विरोधी पक्षांची खेळी म्हणायची.
एमआयएमचं काय बोलणं झालं नाही का?
नाही नाही, काय हेच नाही, असं नाही. तुम्हाला चमत्कार त्या दिवशी कळेल. भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या मतभेदात तुम्हाला त्या दिवशी प्रियदर्शन साठे हे महापौर झाले जे आपल्याला बघायला मिळतील.
व्हीप काढलेला आहे पक्षानं खरं त्यांच्या त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप
चौऱ्याऐंशी किती सत्याऐंशी जागा येऊन सुद्धा त्यांना व्हीप काढावा लागतो, याच्यामध्येच त्यांचं अपयश आहे हे आवर्जून लक्षात आलं पाहिजे की सत्याऐंशी जागा असताना सुद्धा आपल्या पार्टीला इतका स्पष्ट बहुमत असताना व्हीप काढून बंदोबस्तात लोकांना आणावं लागतंय, ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती नाही आहे.
अर्ज कायम ठेवणार आहात?
म्हणजे स्पष्ट त्यांचा उमेदवार असा उमेदवार निवडून येत असताना तुमचा अर्ज भरणे म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्याचं लक्षण आहे म्हणायचं काय?
लोकशाही तर जीवन ठेवलीच पाहिजे. लोकशाही आहे का नाही इलेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे, कशा पद्धतीचं इलेक्शन सोलापूर महानगरपालिकेचं झालं आणि आज सुद्धा एवढ्या जागा असताना सुद्धा ज्या पद्धतीनं कित्येक दिवस गुप्तता पाळली गेली, कुणाच्याही अजून मला वाटतंय उमेदवारांचा सत्कार सुद्धा साधा झाला नाही, असं कारण काय ते लक्षात आलं पाहिजे आपल्याला.